एकमेकांनी सोबत येऊन लढावं किंवा आणखी काय वेगळा पर्याय आहे का, याच्या संदर्भात आदरणीय मालक आणि समाधान दादा यांच्यासोबत माझी चर्चा चालू होती. आणि त्याच वेळी या जिल्हा परिषद गटामध्ये निवडणुकीचं नियोजन करत असताना मालकांचा मला फोन आला आणि मालकांनी मला सांगितलं की भाऊ, परिस्थिती अशी तयार झालेली आहे की सगळ्या लोकांना भारतीय जनता पक्षामध्ये घेऊन आपण निवडणूक लढवाई लढवायला लागेल अशा परिस्थितीमध्ये आपण आहोत, नेमकं काय करावं या संदर्भात जेव्हा मालकांचा फोन आला तेव्हा मीही वरिष्ठांशी चर्चा केली आणि चर्चा करून मालकाला सांगितलं की मालक, आपण सोबत येऊन निवडणूक लढवायला कुठलीही अडचण नाही. अशा या कार्यक्रमासाठी मालकांच्या सोबत उपस्थित असलेले रणजित भैया, बघा रणजित भैया भारतीय जनता पक्षाच्या संस्कृतीमध्ये आता आले का नाही, भारत माता की वंदे, पण एक विसरून गेले भारतीय जनता पक्षाचा. त्यामुळं अजून प्रक्रिया चालू आहे. सन्माननीय रणजित भैया आणि ज्यांचे माझे खूप जुने संबंध आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रशांत मालक असतील, संजय मामा असतील, आणखीन काही लोक आहेत, त्यांची नावं घ्यायची नाही इथं मला, पण या सगळ्यांच्या सोबत कल्याणरावजी काळेंचाही माझा स्नेह राजकारणाच्या पलीकडं जाऊन आमचा स्नेह आहे. त्यांच्याकडे कारखान्यावर मी अनेकदा जेवण केलंय, माझ्या घरी जेवण केलंय, पण तो आमचा कार्यपद्धती वेगळी आणि पक्ष वेगळे, विचार वेगळे म्हणता म्हणणार नाही मी, परंतु त्या त्या परिस्थितीमध्ये आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या त्या ठिकाणी आपापलं काम चालू असतं. आज खऱ्या अर्थानं इथं येताना मला आनंद झाला की कल्याणरावजी काळे साहेबांच्या सोबत आज कार्य कार्यक्रम करण्याचा पहिलाच योग आला. आणि इथे येत असताना काय बरीच माणसं मगाशी कोणतं टीव्हीवर कोणी मुलाखती दिल्या, या पक्षात त्या पक्षात, त्या पक्षात या पक्षात, असा काही विषय चर्चाही केली. त्यांचा इतिहास भूगोल सगळाच माझ्याकडे योग्य वेळी सांगेन मी. कल्याणरावला मी मनापासून धन्यवाद दिले.
आणि त्यांची अजितदादाप्रती असणारी निष्ठा, त्यांनी मला घरामध्ये बसल्यानंतर सांगितलं, भाऊ तुम्ही म्हटला तर मी प्रवेश करतो, पण तुम्हाला दादांशी बोलायची माझी इच्छा आहे. मी अजितदादांच्या सोबत चर्चा करेन, इथली परिस्थिती सगळी त्यांच्याशी बोलेन आणि मगच मी माझा निर्णय घेईन. आणि मी माझ्या मित्राला सांगितलं की तुम्ही तसंच करा, दादांच्या सोबत बोलून घ्या. दादा नाही कळालं पण इथं काय चाललंय. त्यामुळं सन्माननीय कल्याणरावजी काळेसाहेब, युवराजदादा पाटील, सन्माननीय औदुंबर दादांचे चिरंजीव नातू नातू आणि या भागातल्या सगळ्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये सातत्याने सहभागी असणारे सगळे कुटुंब, सगळेच कुटुंबीय आहेत. ते सन्माननीय युवराजदादा पाटील, समाधानदादा काळे, उत्तम काका, महादेव देते, तानाजी वाघमोडे, माऊली हळवणकर, हर्षल कदम, शहाजी साळुंके, भारत कोळेकर, सुभाष मस्के, किशोर खरडकर, शुक्राचार्य गवळी, जिगर गायकवाड, राम राजाभाऊ जगदाळे, हरिभाऊ शिंदे, जयराम शिंदे, सहकार शिरोमणी सहकार कारखान्याचे सर्व संचालक, <clears throat> सगळे नेते, वाखरी जिल्हा परिषदेच्या उमेदवार आणि पहिल्यांदा या जिल्हा परिषद गटात कमळाच्या चिन्हावर ज्या जिल्हा परिषद सदस्य होणार आहे, मी असंच होणार आहे म्हणत नाही, तुम्हाला माझा इतिहास माहिती आहे, कारण मी अंदाज घेतल्याशिवाय आणि मला कॉन्फिडन्स आल्याशिवाय मी बोलत नाही. त्यामुळं इथल्या उमेदवार सन्माननीय मोनिकाताई समाधान काळे, पंचायत समितीचे सन्माननीय प्रियांका नाईकनवरे, सन्माननीय गोपाळपूर नगर गणातल्या रंजनाताई अण्णासाहेब शिंदे, अण्णा शिंदे, रंजनाताई कोण लिहिले पुढे, माझं काय चूक नाही लिहिणारच आहे. आणि त्यासोबत आपल्या सगळ्या परिवारातले सगळे आपले सहकारी आणि आपण अगदी छोट्याशा याच्यावर गावस्वरूपीच कार्यक्रम आपण घेतला, या परिसरातल्या लोकांना बोलून काल पाच.